मित्रांनो, आता आपण आहोत भिवंडी नाशिक रोड या ठिकाणी. हा रोड जातो वज्रेश्वरीला. हा बघा, याच ठिकाणी आहे हा CNG petrol pump. आता तुम्हाला माहित आहे, CNG आता सध्या किती पॉप्युलर झालेला आहे तो, कारण आता गव्हर्नमेंट पेट्रोलवरच्या गाड्या थोड्या थोड्या का होईना बॅन करायला सुरुवात केलेली आहे, कारण पोल्युशन जास्त होतंय म्हणून. जर तुम्ही या रोडने जर कधी जर जात असाल, ट्रॅव्हल करत असाल, तर ही एक तुम्हाला इथे एक सोय उपलब्ध होईल. हा वज्रेश्वरीला एक रोड जातो हा. सेम त्या रस्त्याला जातानाच, वज्रेश्वरीला जाताना लेफ्ट साईडला आहे गुजरात गॅस CNG petrol pump आहे तुमच्या माहितीसाठी. आणि हा जो रोड जो गेलेला आहे तो आहे मुंबई नाशिक रोड. इकडे आर्यन सुद्धा आलेला आहे माझ्यासोबत. सकाळी सकाळी या रोडने जात होतो, तर म्हटलं आपल्या प्रेक्षकांना CNG petrol pump वगैरे थोडंसं माहिती असावं, माझ्या टीमला, माझ्या सबस्क्राईब लोकांना, <clears throat> माझ्या मित्रांना, त्यासाठी हा व्हिडिओ शूट करतोय. बघा किती गर्दी आहे. Auto rickshaw, cars, tempos, trucks. Gujarat gas कंपनीचा आहे हा <clears throat> petrol pump. हे बघू शकता. 24x7 hours, 7 days, 24 hours हा पंप चालू असतो. वज्रेश्वरीला हा जो रोड जातो त्या रोडलाच आहे गुजरात गॅस म्हणून. गर्दी भरपूर असते इथे. तर तुम्हाला कधी जर काय अडचण वगैरे कशाची झाली तर लक्षात असू द्या, ह्या रोडलाच आहे भिवंडी मुंबई नाशिक. मुंबई नाशिक रोडमधून थोडंसं तुम्ही आत आलात 1 किलोमीटर, हा जो रोड जो गेलेला आहे या बाजूला हा आहे मुंबई नाशिक. त्या रोडपासून जर तुम्ही जर आतमध्ये लेफ्ट मारत 1 किलोमीटर अंतरावरती तर तुम्हाला भेटून जाईल गुजरात गॅस कंपनीचा CNG petrol pump आहे मित्रांनो. पेट्रोल वगैरे काही नाही आहे, CNG petrol pump आहे. हे बघू शकता. हे बघा गर्दी बघा वाहनांची किती आहे. कंटिन्युअसली रस्ता सुद्धा अरुंद आहे. जर मोठे जर ट्रक्स वगैरे या रोडला जर आले तर पूर्णपणे रस्ता ब्लॉक होऊन जातो इथे. हा बघा, म्हणजे पंपाजवळ एवढी वाहनं आलेली आहेत CNG भरण्यासाठी, त्याच्यामुळे जेवढी गर्दी होते मित्रांनो. हे बघू शकता.
CNG petrol pump आहे. गुजरात गॅस कंपनी स्टॉक मार्केटला सुद्धा लिस्टेड आहे. चांगल्या प्रमाणात स्टॉक हा अप डाऊन होत असतो मार्केटला मध्ये. स्टॉक मार्केटमध्ये तुम्ही चेक करू शकता. NSE वरती हा स्टॉक लिस्टेड आहे मित्रांनो. गुजरात गॅस पॉप्युलर कंपनी आहे. जसं आपले अडाणी साहेब वगैरे आहेत बिझनेसमध्ये, आता सध्याचे टॉपला गॅसच्या उत्पादनामध्ये म्हणा, त्यांच्या सर्वच कंपन्या लिस्टेड आहेत चांगल्या प्रकारे. तशीच ही एक आहे गुजरात गॅस म्हणून CNG. अतिशय म्हणजे पॉप्युलर कंपनी गुजरात गॅस. मी सुद्धा स्टॉक घेऊन ठेवले त्याच्यामध्ये. तुम्हाला नंतर आपण एका व्हिडिओमध्ये सर्व दाखवू, स्टॉक मार्केटमध्ये माझी इन्व्हेस्टमेंट वगैरे काय आहे ते. एक व्हिडिओ आपण बनवणार आहे त्याच्यामध्ये. <clears throat> तुमच्या नॉलेजसाठी हा व्हिडिओ शूट करतोय मित्रांनो. जर CNG वगैरे आपल्याला जर आपल्या व्हेकलमध्ये भरायचं असेल, त्या रस्त्याने जर कधी ट्रॅव्हल करत असाल तर जरूर इथे अवश्य भेट द्या. ओके मित्रांनो, जय हिंद, जय महाराष्ट्र.